एका बाजूनं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स चायनीज आकडेवारीचा दाखला देऊन गोव्याची बदनामी करत असताना गुगल सर्च कंपनीकडूनही गोव्याची अत्यंत खालच्या स्तराला जाऊन बदनामी होत असल्याचं समोर आलंय. गुगल मॅपवर गोव्यातील ठिकाणांची नावं चुकीची दिल्याचं यापूर्वी देखील उघडकीस आलं होतं. त्याची सरकारनं गंभीर दखल घेतल्यानंतर गुगल कंपनीनं सुधारणा केली होती. मात्र आता गुगलनं अक्षम्य चूक केल्याचं समोर आलंय. गोव्यात 2023 रोजी स्थापन केलेल्या भगवान परशुराम यांच्या पुतळ्याकडे जाणाऱ्या मार्गावर एका ठिकाणाला अत्यंत गलिच्छ नाव देण्यात आलंय. मॅपवर दिली जाणारी नावं गुगलनं योग्य ती खातरजमा करून प्रसिद्ध करणं अपेक्षित आहे, पण कंपनीला याविषयी काहीही सोयरसुतक नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. याच गंभीर प्रकाराचा परामर्श घेणारा हा डिजिटल वृत्तांत. गुगल मॅपवर याआधी गोव्यातील जगप्रसिद्ध मिरामार समुद्र किनाऱ्याचं नामकरण बिगडी बालम बीच अर्थात बिघडलेल्या प्रेयसींचा किनारा असं करण्यात आलं होतं. याची राज्य सरकारनं गंभीर दखल घेतल्यानंतर गुगलनं लगेच ते नाव काढून टाकलं होतं. तो प्रकार निस्तरल्यानंतर गुगलनं दक्षिण गोव्यातील गावांची नावं चुकीची दिल्याचं समोर आलं होतं. एका ठिकाणावर तर अजब अलर्टच देण्यात आला होता. कुंडई मडकई सर्कलजवळ हांगा police आसात असं कोकणीतून नमूद करण्यात आलं होतं. म्हणजे या ठिकाणी police असतात असं या ठिकाणाला नाव देण्यात आलं होतं. यावर सोशल मीडियावरून टीकेची झोड उठली होती. मात्र आता राजधानी पणजीतील एका ठिकाणाला इतकं गलिच्छ नाव देण्यात आलंय की त्यामुळं भगवान परशुराम आणि भगवान महावीर यांचा एक प्रकारे अपमानच झालाय. हे ठिकाण भगवान परशुराम यांच्या पुतळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरच दाखवण्यात आलंय. जगाला goa ही भोगभूमी नव्हे तर योगभूमी असल्याची ओळख करून देण्यासाठी राज्य सरकारनं 2023मध्ये मांडवीच्या तीरावर तपोलोक योगक्षेत्र नावाची भूमी तयार केली. या भूमीत तपश्चर्या करणाऱ्या योग्यांचा आणि भगवान परशुराम यांचा भव्य पुतळा उभारण्यात आलाय. या ठिकाणाचं लोकार्पण खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. हा पर्यटकांसाठी नवा स्पॉट ठरेल अशी सरकारची भूमिका आहे. मात्र याच तपोवनाकडे जाणाऱ्या मार्गावरील एका ठिकाणाला गुगल मॅपवर अत्यंत गलिच्छ नाव देण्यात आलंय. आता याविषयी goa सरकार गुगलवर काय कारवाई करणार हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.